जलनियोजन करताना हेच पाणी वाहतुकीला अडचणीचे ठरू नये म्हणून नद्यांवर पूल बांधून जनतेचा मार्ग सुकर करण्याचं महत्त्वाचं काम चैनूभाऊंनी केलं. पूर्णा नदीवरील हा धुपेश्वर पूल. या पुलामुळे विदर्भ खानदेशाशी जोडला गेला आणि लोकांचा बुऱ्हाणपूर मार्गे वळसा घालून जायचा पन्नास ते साठ किलोमीटरचा फेरा वाचला. या पुलामुळे Malkapur बाजारात मालाची आवक वाढली. हा ज्ञानगंगा नदीवरील सुमारे एक कोटी तीस लक्ष रुपयांचा पूल. या पुलामुळे धानोरा जंगम आणि धानोरा खुर्द ही दोन गावे एकमेकांना जोडली गेली आणि लोकांचा पंधरा किलोमीटरचा फेरा वाचला. येरळीच्या या सध्याच्या जुन्या आणि अरुंद पुलावरची वाहतूक पावसाळ्यात पूर्णपणे ठप्प होते. नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी चैनूभाऊंच्या माध्यमाने नवीन पुलाचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. या सुमारे दोनशे वीस कोटी किमतीच्या आणि साडेतीन किलोमीटर लांबीच्या प्रशस्त पुलामुळे नांदुरा जळगाव जामोदशी जोडला जाईल. सामान्य नागरिक, व्यापारी, रुग्ण या साऱ्यांनाच याचा फायदा होणार आहे. या पुलाचे वैशिष्ट्य म्हणजे नागपूर झोनमधला हा सर्वात मोठा रिव्हर ब्रिज असणार आहे.